माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप गाडे, अपर पोलीस अधीक्षक श्रीमती रिचा खोब्रागडे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती विभागा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने मोंगलबाजार परिसरात केलेल्या धाडीत सुमारे 23,000 किमतीचा जुगाराचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी सकाळी पोलिसांनी गुप्त माहितीच्या आधारे पाणीपुरी सुरत डिझाईन या दुकानाजवळ छापा टाकून गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या सहकार्याने तब्बल 9 जणांवर कारवाई केली. या कारवाईत नगदी रक्कम, मोबाईल फोन, प्लास्टिक पिशव्या आणि अन्य जुगाराचं साहित्य जप्त करण्यात आलं. आरोपी हे मोंगल बाजार येथील फुलबाजार रोड परिसरात गैरकायदेशीररित्या जुगार खेळत असल्याची माहिती आधीच पोलिसांना मिळाली होती. या कारवाई दरम्यान आरोपींकडून कलम 188, महाराष्ट्र पोलीस कायदा 135 अन्वये गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ज्योतिबा भोसले हे करत आहेत. कारवाईबद्दल सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण स्वामी यांनी सांगितलं की पोलीस दलाच्या सतर्कतेमुळे शहरात होत असलेली बेकायदेशीर कृत्य रोखण्यास यश येत आहे.